सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
रामानंदनगर येथील अंगणवाडीचे हातोड्याने कुलूप तोडून उद्घाटन. रामानंदनगर येथील वॉर्ड नंबर दोन अंकुर कॉलनीमधील अंगणवाडी क्रमांक सतरा व एकशे सदतीसचे हातोड्याने कुलूप तोडून अनोख्या पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. रामानंदनगर ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सुमय्या कोल्हापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी उपसरपंच इम्रान पठाण यांनी अंगणवाडीचे कुलूप तोडून अंगणवाडी खुली केली. यावेळी हा निर्णय लोककल्याणासाठी घेत असल्याचे इम्रान पठाण यांनी सांगितले. अंगणवाडीचे काम पूर्ण होऊन गेली दोन वर्ष पूर्ण झाली असून कॉन्ट्रॅक्टर फोन उचलत नसून व प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देत नसल्याने आम्ही हा निर्णय घेत असल्याचे इम्रान पठाण यांनी सांगितले. यावेळी सरपंच सुमय्या कोल्हापुरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते संदीप वाघमारे, आरपीआयचे विनोद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते शांताराम जाधव, दीपक शिंदे, हुजेब पिरजादे व अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
अतिशय दयनीय अवस्था आहे. जी आत्ताची अंगणवाडी चालू आहे ती भाड्याच्या जागेत, एकदम छोट्याशा जागेत लोकांची गैरसोय होत आहे. लहान मुलं येतात, त्यांना रस्त्यावर उभं राहावं लागतं आणि त्यांची व्यवस्था अतिशय निकृष्ट दर्जाची तिथं झालेली आहे. ते पाहून जवळजवळ दीड वर्ष झालं मी ज्यावेळेला रामानगरचा ग्राम रामानंदनगर ग्रामपंचायतीचा उपसरपंच होतो तेव्हापासून आज दीड वर्ष झालं मी लोकांना सांगतोय, इथल्या पुढाऱ्यांना सांगतोय, प्रशासकीय यंत्रणेला सांगतोय की याचा लोकार्पण सोहळा घ्या, ज्या पद्धतीनं असेल जसं असेल त्या पद्धतीनं ते देऊन टाका. परंतु आजपर्यंत कुणीही या गोष्टीचा विचार केला नाही. त्यामुळं आज आम्ही असं ठरवलं की इथं जाऊन याची कुलपं तोडून ह्याचा लोकार्पण सोहळा आज आपणच करायचा. त्या दृष्टीनं आम्ही इथं आलेलो आहोत आणि आम्ही आज लोकांच्या आग्रहास्तव खूप लोकांनी आम्हाला सांगितलं की अंगणवाडी ही इथं खूप गैरसोय होत्या आणि ते अंगणवाडीचं लोकार्पण करून घ्या. त्या लोकांच्या आग्रहास्तव आम्ही इथं आल आलो आहोत आणि याची कुलपं तोडून आम्ही हा लोकार्पण सोहळा करत आहे.
मी सौ सुमय्या जहांगीर कोल्हापुरे, सरपंच, ग्रामपंचायत रामानंदनगर. मी आत्ता उभे आहे अंकुर कॉलनीतील आमच्या वॉर्ड नंबर दोनमधील नवीन अंगणवाडीची इमारत जी बांधून तयार आहे, परंतु अजूनही आमच्या अंगणवाडी आशा सेविकांच्या ताब्यात ती दिलेली नाही आहे. आत्ता सध्या ज्या खोली वर्गखोलीमध्ये ती अंगणवाडी सुरू आहे, लहान मुलं जात आहेत, ती अतिशय वाईट अव वाईट अवस्थेत आहे. आणि त्यांची बऱ्याचदा मागणी होती की मॅडम ही अंगणवाडी बांधून तयार आहे, आम्हाला ती आमच्या ताब्यात कधी मिळेल, असा बरा बऱ्याचदा त्यांनी माझ्याकडे तगादा लावला होता. आणि मी आता जिथं उभी आहे तिथं अक्षरशः येण्यासाठी सुद्धा रस्ता नव्हता. तो म्हणजे अतिशय मोठी घाणेरडी अवस्था इथं होती, ती सगळी स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि आज आपण त्या अंगणवाडीच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा करतोय. आज आपण ती अंगणवाडी आपल्या आशा स्वयंसेविकेंच्या ताब्यामध्ये देतोय. धन्यवाद.